माझं नाव कविता अशोक येडे आणि माझ्या लग्नाला वीस वर्ष झाले होते आणि मी पहिलं मुंबईमध्ये खूप ट्रीटमेंट घेतलं, पण मला कुठे फरक नाही पडला. आणि मी जालन्यामध्ये ट्रीटमेंट घेतले ना, मातोश्री हॉस्पिटल, तर मला तिथं पहिल्याच I V एफमध्ये माझं सक्सेसफुल झालं आहे. तर मी खूप आनंदी आहे आणि माझे नऊ मुरणे नऊ महिने पूर्ण मी ट्रीटमेंट घेतली आणि बाळ पण व्यवस्थित झालं मला आणि मुलगा झाला आहे मला.
तुला बीपीचा त्रास होता?
बी पीचा त्रास होत पहिला नव्हता, पण बाळ राहीपर्यंत म्हणजे सरनं मला टॅबलेट चालू केले आहे.
पहिले किती I V F केली होती तू?
मी पहिलं माझे पहिलं एक I V F माझं पहिलं फेल गेलं आणि सहा I I सहा I I ते पण फेल गेले माझे.
कुठे केले होते ते?
मी सहा I I केले आणि हो, मुंबईला आणि हॉटेलमध्ये I V F केलं माझं, तिथं पण फेल झालं माझं.
मुंबईला.
मग मला असंच पत्ता मी मोबाईलवर बघितला आणि मला सांगितलं एक जणानं की तुम्ही तिथं जाऊ शकतात. तर मग मला सर पत्ता भेटला, तर मी इथं आले आणि माझं माझं म्हणजे मी सांगू शकत नाही किती खुश आहे मला मुलगा झाल्याबद्दल. लगे कर सरचे आणि मॅडमचे खूप धन्यवाद की मनापासून मी त्यांना thank you, thank you so much.
मुंबईच्या तुलनेमध्ये कसं वाटलं तुला?
एकदम व्यवस्थित, एकदम भारी लगे एकदम, म्हणजे आपण गरीबातला गरीब ट्रीटमेंट घेऊ शकतो आणि म्हणजे पैशा वाज पैशाची काय अडचण नाही. सर काय एवढे तंग करत नाहीत, काय करत नाहीत. खूप व्यवस्थित दवाखाना आहे. माझ्या मैत्रिणीला सांगते मी, माझ्या मैत्रिणी भरपूर आशा आहे की त्यांना बाळ नाही आहे, तर मी मा मी मा माझ्या खुशीनं सांगते की त्यांनी इथे येऊन ट्रीटमेंट घेणे पाहिजे, म्हणजे एकदम बेस्ट आहे असं माझी म्हणजे माझी माझी इच्छा होती की सगळ्यांना मी सांगते की तिथं जा तुम्ही आणि ट्रीटमेंट घ्या.
तुला खूप खूप अभिनंदन.
Thank you.